याच्यामध्ये वाटाघाटीतून सांगलीची जागा 100% शिवसेनेच्या बाजूची असेल, शिवसेना लढेल आणि काँग्रेससुद्धा सोबत घेऊन शिवसेना ही जागा जिंकेल. मैत्रीपूर्ण एकही लढत होणार नाही, मैत्रीपूर्ण एकही लढत होणार नाही. आमच्यावर बोट दाखवण्याची गरज नाही, आधी आपलं आपलं सांभाळा.
सांगलीची जागा जी आहे त्यावरतून आता महाविकास आघाडीमध्ये वाकयुद्ध रंगताना पाहायला मिळतं सातत्याने. संजय राऊत यांनी काल थेट काँग्रेसच्या नेत्यांना इशारा दिला की काँग्रेसच्या नेत्यांचं विमान जे आहे ते गुजरातमध्ये लँड होत आहे. त्याच्यावरतून विश्वजित कदम यांनी देखील प्रत्युत्तर दिलं की नाव घेऊन समोर आरोप करा. परंतु आज सकाळी नाना पटोले माध्यमांशी संवाद साधताना बोलले की राऊतांनी ही नौटंकी जी आहे ती थांबवली पाहिजे. एकीकडे महाविकास आघाडीमधून म्हणून तिन्ही पक्ष जे आहेत ते एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे जात असताना आपापसातच भांडताना पाहायला मिळतं.
मग ते भांडण वगैरे काही नाही आहे. सुस्पष्ट भूमिका दोन्ही नेत्यांनी मांडलेली आहे, त्याच्यावर फार काही हरकत घेण्याचं काही कारण नाही. आणि संजय राऊत साहेब हे सुद्धा बोललेले आहे आज की संजय राऊत साहेब काँग्रेसच्या हायकमांडशी बोललेले आहेत आणि आज उद्या या विषयाची क्लॅरिटी होईल. आपल्या या महाविकास आघाडीची जी अलायन्स आहे याच्यामध्ये सांगलीची जागा शिवसेनेनं उद्धवजींच्या नेतृत्वाखाली लढायचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे. कारण आमच्याही जागा मग रामटेक असेल, अमरावती असेल, कोल्हापूर असेल, या शिवसेनेच्या जागा काँग्रेसच लढते ना, काँग्रेसच्या चिन्हावर लढल्या जातं. आणि मग ह्या घेतल्यानंतर काही ना काही तर द्यावं लागेल ना, का फक्त आमच्या स्टँडिंग जागाच द्यायच्या आणि दुसऱ्या काही लढायच्या नाही, असं थोडी त्याच्यात होत असतं. त्यामुळे ही याच्यामध्ये वाटाघाटीतून सांगलीची जागा 100% शिवसेनेच्या बाजूची असेल, शिवसेना लढेल आणि काँग्रेससुद्धा सोबत घेऊन शिवसेना ही जागा जिंकेल.
परंतु नेत्यांचा भाषेचा स्तर जो आहे तो कुठेतरी खाली जाताना पाहायला मिळतोय का? ज्या पद्धतीने महाविकास आघाडी म्हणून तिन्ही पक्ष महायुतीच्या विरोधात ठामपणे लढण्याची भूमिका घेतात आहे आणि तिथेच राऊत विरुद्ध नाना असा संघर्ष महाविकास आघाडीमध्ये आहे का?
असं एकमेकांच्या पक्षात बोलल्यानंतर एकमेकांच्या पक्षाच्या नेत्यांना उत्तर द्यावं लागतं, एवढाच याचा अर्थ घ्यावा. दोघेही ज्येष्ठ सिनियर नेते आहेत, शिवसेनेचे राऊत साहेब तर आहेच, नाना पटोले साहेबसुद्धा सिनियर नेते आहेत. मला असं वाटतं त्यांना या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं कळतात.
परंतु अजून देखील काँग्रेस म्हणते की सांगलीच्या जागेवरतून येत्या 2 दिवसात निर्णय होईल म्हणून. ज्या पद्धतीने मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव जो आहे तो राज्यातल्या काँग्रेस नेत्यांकडनं देण्यात आलेला आहे. जर केंद्राकडनं ग्रीन सिग्नल मिळाला त्यांच्या हायकमांडकडनं, मग ही मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे. मग महाविकास आघाडी म्हणून ठाकरे गटाची पुढची भूमिका काय असेल?
मैत्रीपूर्ण एकही लढत होणार नाही आणि अशी होत नसते, मग त्याला त्या अलायन्सला कोणताही अर्थ उरत नसतो. मी सांगितलं, शिवसेनेच्या रामटेक, अमरावती, कोल्हापूर जिथे शिवसेनेचे स्टँडिंग खासदार निवडून आले, या जागा शिवसेनेने ऑलरेडी काँग्रेसला दिलेल्या आहे, त्यामुळे सांगलीची जागा शिवसेना लढेल.
तुमचे मित्र संजय शिरसाट,
एक मिनिट, सांगलीच्याच जागेचा प्रश्न आहे. सर, जर आपण पाहिलं तर मग अनेक वेळेला महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या, त्याच्यामध्ये प्रमुख नेते देखील होते, स्वतः नाना पटोले असतील, संजय राऊत उपस्थित होते. या सगळ्या बैठकांच्या दरम्यान सांगलीच्या जागेचा विषय निघाला नव्हता का, की आता उमेदवारी जाहीर केल्याच्या नंतर ही सगळी माहिती जी आहे ती समोर येते? या बैठकांमध्ये मग नेमकं काय झालं?
हे पहा, या बैठकात सुस्पष्टपणे सांगलीची जागा शिवसेनेच्या बाजूनं शिवसेना तिथे लढणार असं ठरलेलं आहे. आता जे या बैठकीत नाही ते काही भूमिका वेगळी मांडत असेल, त्यांच्या त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न आहे, हे मी 100% सांगेल. वाटतो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे, काँग्रेस सॉल्व्ह करेल, त्यात काय फार अवघड आहे अशातला काही मुद्दा नाही.
सर तुमचे मित्र संजय शिरसाट जे संभाजीनगर पश्चिममधनं आमदार आहेत, आता शिवसेनेकडे आहेत शिंदेच्या, त्यांनी थेट ठाकरे गटावरतीच हल्लाबोल केलेला आहे. ठाकरे गटाचं महिला सशक्तीकरणाच्या संदर्भातलं एक सोशल मीडियावरती टीजर जो आहे तो रिलीज झालेला आहे. त्याच्यावरती त्यांची टीका आहे की पहिल्यांदा ठाकरे गटाने दिशा सालियान यांना श्रद्धांजली व्हावी म्हणून.
मला असं वाटतं राठोड आपल्याकडे फार सिनियर मंत्री आहेत, त्यांनी काय काय केलेलं, काय काय झालेलं आहे याचा जरासा आपण अभ्यास केला पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या आमच्या भगिनी चित्राताई, देवेंद्रजी फडणवीस यांनी या राठोड यांच्याविषयी, संजय राठोड यांच्याविषयी काय काय भूमिका मांडलेल्या आहे. आता त्याच्याविषयी वाटतं माननीय संजयजी शिरसाट साहेब, आमचे प्रिय संभाजीनगरचे नेते, यांनी उत्तर द्यावं अशी माझी त्यांना विनंती.
सर, तेच संजय शिरसाट असे म्हणतात की महाविकास आघाडीमध्येच सध्या भांडणं पाहायला मिळतात, राऊत विरुद्ध नाना पटोले आणि सांगली आणि भिवंडीच्या जागेवरतून कुठेतरी महाविकास आघाडीची चर्चा फिसकटली असं थेट तुमचे मित्र आणि तुमचे विरोधक संजय शिरसाट बोलतात.
मला असं वाटतं भावनाताई गवळीन काय बोलतात ते जरा जाणून घ्या एकदा, कृपाल तुमाने काय बोलतात ते एकदा जाणून घ्या, हेमंत गोडसे काय बोलतात, कोणाविषयी बोलतात हे जरा जाणून घ्या. हे सगळं जाणून घ्या. तुमच्या कालच बैठका झाल्या वर्षावर, तुमच्या काय भारतीय जनता पार्टीच्या विषयी भूमिका आहेत, आम्हीच सहन करायचं का युतीमध्ये, या तुमच्या भूमिका मला वाटतं या सगळ्यांना कळतात. आमच्यावर बोट दाखवण्याची गरज नाही, आधी आपलं आपलं सांभाळा असं माझं त्यांना आव्हान आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.